श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पांढऱ्या गुंजेचे प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच पांढऱ्या गुंजेचे आध्यात्मिक आणि तांत्रिक महत्त्वही समजून घेऊ. चला सुरू करूया. भारतीय संस्कृतीत अनेक वनस्पतींना देवत्व प्राप्त आहे. त्यापैकी एक अत्यंत दुर्मिळ आणि चमत्कारिक वनस्पती म्हणजे पांढरी गुंज. या वनस्पतीला व्हाईट ॲब्रस प्रेकेटोरियस किंवा श्वेतगुंजा म्हटले जाते. साधारणपणे आपण ज्या लाल काळ्या गुंजा पाहतो त्या रक्तगुंजा किंवा रक्तचंदन गुंजा म्हणतात. पण त्याच वनस्पतीची एक अतिशय दुर्मिळ पांढऱ्या रंगाची बी आणि मूळ असलेली जात म्हणजे पांढरी गुंज. सामान्य गुंजेच्या बिया लाल काळ्या असतात आणि त्यांचा उपयोग माळेत, खेळण्यात होतो. पण पांढऱ्या गुंजेच्या बिया पूर्णपणे पांढऱ्या, चमकदार आणि काचेसारख्या पारदर्शक असतात. अशा गुंजेची झाडे लाखो गुंजांच्या झाडांमध्ये एखादीच सापडते, म्हणूनच तिला दुर्मिळ रत्न म्हणून संबोधले जाते. त्याचप्रमाणे या झाडाचे मूळही पांढरे रुपेरी असते आणि त्यात प्रचंड प्राणशक्ती असल्याचे साधकांचे मत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे अवतारच मानले जातात. अक्कलकोट निवास काळात स्वामींनी अनेक साधकांना पांढऱ्या गुंजेचे मूळ किंवा दाणे देऊन आशीर्वाद दिल्याच्या अनेक कथा प्रचलित आहेत. शास्त्रात पांढऱ्या गुंजेला लक्ष्मीस्वरूप, भूतप्रेत बाधा निवारक आणि सर्व सिद्धींचे साधन असे म्हटले गेले आहे. धनप्राप्ती आणि लक्ष्मी स्थिरतेसाठी पांढऱ्या गुंजेचा उपाय म्हणजे या गुंजेचे 11 पूर्ण पांढरे दाणे घ्यावेत. शुक्ल पक्षातील गुरुवारी किंवा पौर्णिमेला स्वच्छ करून त्यांची गंगाजलाने प्रक्षालन करावी. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मय्यै नमः हा मंत्र 11 माळ जपावा आणि ते 11 दाणे लाल रेशमी कापडात बांधून किंवा चांदीच्या छोट्या डबीत ठेवून तिजोरीत, लॉकरमध्ये किंवा आपण जिथे पैसे ठेवतो त्या जागेवर ठेवावेत. या उपायाने घरात लक्ष्मी स्थिर राहते, अनपेक्षित धनलाभ होतो, व्यापारात वृद्धी होते आणि कर्जातून मुक्तता मिळते. जर आपल्याला भूतबाधा, प्रेतबाधा, करणी, टोण्याचा नाश अशा समस्यांना तोंड द्यावं लागत असेल तर पांढऱ्या गुंजेचे मूळ सर्वात प्रभावी मानले जाते. त्यासाठी रविपुष्य, गुरुपुष्य किंवा अश्विनी नक्षत्र बघावे आणि त्याच्या एक दिवस आधी पांढऱ्या गुंजेच्या झाडाला सांगायचे असते. सांगायचे कसे? तर यासाठी आधीच्या रात्री झाडाला हळद कुंकू लावून दूध गंगाजल अर्पण करून गुरुपुष्य किंवा रविपुष्य योग किंवा अश्विनी नक्षत्रावर मूळ काढायला येणार आहे असे सांगावे. दुसऱ्या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी ओम श्रीम ह्रीम क्लीम ऐं सौः दत्तात्रयाय नमः किंवा ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपत मूळ काढावे.
मूळ काढल्यानंतर आणि त्याची विधिवत पूजा केल्यानंतर ते तांब्याच्या तारेच्या किंवा रुद्राक्षमाळेत घालून गळ्यात धारण करावे किंवा डाव्या मनगटावर बांधावे. यामुळे भयंकर प्रेतबाधा, डाकिनी शाकिनी, क्रूर ग्रहांचा त्रास, काळ्या जादूचा प्रभाव दूर होतो. जर आपण विद्यार्थी आहात आणि तुमचे मन अभ्यासात लागत नाही, स्मरणशक्ती कमजोर आहे, अभ्यास केल्यावर आठवण राहत नाही किंवा जे मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करतात अशा मुलांसाठी पांढरी गुंजे ही विशेष फायदा देणारी असते. आपल्याला पांढऱ्या गुंजेचे 5 किंवा 7 दाणे घेऊन त्यांची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना ओम ऐं सरस्वत्यै नमः मंत्र 11 वेळा म्हणून हे दाणे पिवळ्या कापडात बांधून अभ्यासाच्या टेबलवर किंवा पुस्तकांच्या कपाटात ठेवावेत. यामुळे मन एकाग्र होते, बुद्धी तीक्ष्ण होते आणि परीक्षेत उत्तम यश मिळते. मी हा उपाय बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितला आहे आणि त्यांना याचा लाभ झालेला आहे. प्रवास करत असतानाही प्रवास संरक्षण म्हणून किंवा वारंवार आपल्याला नजरदोष होत असेल तरीही पांढऱ्या गुंजेचे 1 किंवा 3 दाणे खिशात किंवा पर्समध्ये ठेवावेत. यामुळे अपघातापासून, चोरीपासून, अनोळखी संकटांपासून संरक्षण तर मिळतेच आणि वाईट नजरही लागत नाही अशी श्रद्धा आहे. कार्यसिद्धीसाठी किंवा लोकांमध्ये आपले मत प्रभावीपणे मांडण्यासाठी याचा वापर केला जातो. म्हणजे काही खास तिथींवर पांढऱ्या गुंजेच्या दाण्यांची माळ बनवून त्याच्यावर जप जर केला आणि त्यानंतर ते जवळ ठेवले तर आपल्या शब्दाला वजन येते, आपले कार्य पूर्ण होते. तांत्रिक क्रियांमध्ये पांढऱ्या गुंजेचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. विशिष्ट मुहूर्तावर जसे की होलिका दहन, ग्रहण किंवा विशिष्ट पुष्य नक्षत्रावर पांढऱ्या गुंजेचे एक किंवा अधिक दाणे घेऊन त्यांना अभिमंत्रित केले जातात आणि त्यानंतर विशिष्ट व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी किंवा त्याचे मत अनुकूल करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बरेच व्यावसायिक ग्राहक किंवा व्यावसायिक भागीदारांना आकर्षित करून व्यवसायात वाढ करण्यासाठी अशा प्रकारच्या पांढऱ्या गुंजेवर तांत्रिक क्रिया करून त्याचा वापर करतात. त्यासोबतच अनेक तांत्रिक क्रियांमध्ये खास करून पांढऱ्या गुंजेचा वापर केला जातो. ज्याप्रमाणे पांढऱ्या गुंजेचा उपयोग तांत्रिक क्रियेमध्ये होतो, त्याहून जास्त आणि खास करून नकारात्मक तांत्रिक क्रियेत लाल गुंजेचा उपयोग केला जातो. लाल गुंज अनेकदा उग्र आणि नकारात्मक तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, परंतु त्याचे परिणाम खूप धोकादायक असू शकतात. त्यामुळे पांढऱ्या गुंजे इतकेच महत्त्व लाल गुंजेलाही आहे हे ध्यानात ठेवावे. पांढऱ्या आणि लाल गुंजेचा तांत्रिक क्रियेसाठी कसा वापर होतो या गोष्टी गुप्त असतात. तांत्रिक क्रिया अत्यंत गोपनीय आणि विशिष्ट विधींवर आधारित असतात. त्या गुरु शिष्य परंपरेतून शिकल्या जातात आणि योग्य मार्गदर्शन आणि नियमांशिवाय त्या करणे धोक्याचे ठरू शकते. पांढऱ्या गुंजेच्या प्रभावी उपायांमध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत, त्यापैकी जास्तीत जास्त गोष्टी ह्या फार गुप्त असतात.
आणि हो, पांढऱ्या गुंजेचे मूळ विधिवत आणि शास्त्रोक्त पद्धतीने कसे काढावे याची माहिती जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.